बरं गौरी, आता तू काय करता आता? असं कर, तू मोदक बनवून ठेवून दे आणि मग मी येतो गणपती घेऊन. मग तिकून आल्यावर लागन तर मग डेकोरेशन करून घेऊ.
आई, किती तुमची गडबड, किती गडबड करता तुम्ही, किती धावपळ करून राहिले सकाळीपासून. आता पहिले मोदक करून ठेवून मग गणपती घेऊन या ना, मग खाली ठेवून द्या काय? पहिले डेकोरेशन करा लागन ना मला, गणपतीचं आसन तयार करा लागन. गणपती तुम्ही आणले तर मग डायरेक्ट त्याच्या आसनावर आपण विराजमान करू.
अमाय, हो हो गौरी, हो बरोबर आहे. पाय माय कधी डोकसच काम नाही करून राहिलं गौरी. एक तर टाइम होऊन गेला आणि सगळे काम बाकी आहे. गौरी आव्हान बी येऊन गेलं टायमावर, सगळं सगळं टायमावर आलं, पण टाइमच नाही भेटून राहिला गड्या. माय कधी डोकसं असं भानावून गेलं, काय करून काय नाही, काय करून काय नाही, असा जीव होऊन राहिला माया. तर मोदक राहू दे, नंतर केले तरी चालते. पहिले मंडप तयार कर पहिले. मी तर म्हणतो गौरी, ह्या वर्षी मंडप आपल्या मंदिरातच करावं नाही का? तिथंच सगळे देव आहे, तिथंच बाकीच्या देवाची आपली रोजच्या तिथंच पूजा होते आणि गणपती बाप्पा बी तिथंच राहते. नाही तर मग आपल्याला पहिले इथं पूजा करा, मग तिथं करा, इकडे धुपबत्ती द्या, तिकडे धुपबत्ती द्या, असं नाचा लागते का नाही इकडे तिकडे. म्हणून म्हणतो तिथंच बनवतं का मंडप?
आई, पहिल्या वर्षी ज्या ठिकाणी बसवला का नाही त्याच ठिकाणी 5 वर्ष बसवा लागते. असे ठिकाण चेंज बदलवा नाही लागत आई गणपती बाप्पाचे. आपण पहिल्या वर्षीपासून ह्याच ठिकाणावर बसवला ना, तर आता आपल्याला 5 वर्ष पूर्ण होईपर्यंत इथंच बसवा लागन.
अमाय, अशी म्हणतो काय? इथंच बसवा लागन काय मग?
हो आई, इथंच बसवा लागन आपल्याला. इथंच तयार करतो मंडप मस्त. तुम्ही घेऊन या गणपती, तुम्ही घेऊन या, मूर्ती घेऊन या तुम्ही. मी तोपर्यंत इथं डेकोरेशन करून घेतो.
बरं ठीक आहे, इथंच करून घे. मग सामान सुमान आहे? सामान आणायला लागन ना मग, तरी थांबाच लागन तुले. हं?
आई, हाय सामान, मागच्या वर्षीचं सामान नाही काय डेकोरेशनचं? चांगलं बांधून बुधून धुवून धावून तर ठेवलं, तेच वापरून घेतो ना. मग लागन तर नवीन डेकोरेशनचं काही बाजारात भेटन तुम्हाला, घेऊन ये जा, मग नंतर लावून देऊ आपण.
अरे हो, पाय माय डोकसच काम नाही करून राहिलं बाई.
आई, तुम्ही काळजी करू नका, काहीच काळजी करू नका. आपण दोघी दोघी हाव, होऊन जाते. तुम्ही कनी आता बाबाले न ये आराध्याच्या बाबाले घेऊन जा तुम्ही आणि पहिले मूर्ती घेऊन या. मी करून ठेवतो डेकोरेशन, आरतीची तयारी की सगळं.
बरं बरं, पाय बाई सांभाळून घ्या गौरी, कर. नाही तर तुया मदतीसाठी कल्पनाले पाठवू काय? बेबी बाईले बी घेऊन जाईन म्हणतो गणपती आणाले, आणि तिथूनच कल्पनाले घरी पाठवून देतो, थोडीशी मदत होईन तुई. हं?
तसं करा, पाठवून द्या.
हो, लाग तू तयारीले लाग तू. ते बाबा अंगणात आहे झोपले, मी घेऊन जातो त्याइले ना. गोल्या कुठे?
ते तिकडेच तर आहे, ते त्याच्या इथं मंडळाचा गणपती आहे. आता येते काय ते गणपती बसल्याशिवाय संध्याकाळी घरी येतच नाहीत ते घरी, तिकडेच आहे गावामध्ये. सकाळी उठल्याबरोबर दात गीत घासून नाश्ता करून चालले गेले.
हो, आता तो तर कामी पडणार नाही, तो तर गावच्याच मंडळाच्याच कामी आहे तो. बरं ठीक आहे, करतो तयारी करतो, मी जातो गणपती घेऊन येतो. हं?
आई, अक्षित तर घेऊन जा.
अमाय हो, आण दे बरं, दे जराशी अक्षित दे जराशी. मी म्हणतो ना गौरी, मा कनी डोक्याचा गोंधळच झाला सगळा. आणि दे पटकन दे अक्षित दे.
अन लाल कपडा तोंडाले बांधाले का तिथूनच भेटन?
नाही, घेऊन तिथूनच घेऊन घेईन लाल कपडा. ते अक्षित देऊन दे जराशी, आण.
आता आणतो आई, थांबा.
पाय हो माय, हे झोपले मस्त नाश्ता गिस्ता करून तर. ओ गोल्याचे बाबा, अहो गोल्याचे बाबा, चला ना, चला म्हणतो, झोपले मस्त तर.
अरे बापरे, अजून अजून कोण नाही घुसूड घुसूड केली घरामध्ये. अजून संध्याकाळ वरी करून घे घुसूड घुसूड घरामध्ये घुसली का घरातून बाहेरच निघत नाही. ह्या टाइम का गणपती बाप्पा आणायचा? जाऊ ना संध्याकाळी जाऊ, 7 वाजता जाऊ, नाही तर 8 वाजता जाऊ.
कायची घुसूळ घुसूळ? काम नाही राहत का घरामध्ये? एकटी सून करून काय ते काम? तिले काम नाही करू लागत काय घुसूळ घुसूळवाले?
म्हटलं होतो मी 9 वाजता चाललो जाऊ, 9 वाजता चाललो जाऊ, पाण्या पावसाचं सकाळी वकाळी घेऊन येऊन जाऊ गणपती. मग झालं, आरती गिरती केली का आपल्या आपल्या कामोकामी. इथंच 12 वाजवले तुला, इथं घरीच 12 वाजले तर कधी जाशील कधी आणशील, गर्दी किती राहते त्या बाजारामध्ये.
हो तर झाला टाइम, काम करता करता होतेच टाइम. तर चिडचिड कायले करून राहिले तुम्ही? चला ना उगे मुगे म्हणतो मी चला म्हणून तर चला चुपचाप.
आणि चाल, तशीच चालतं का खाली आता ना? काही थैली गेली, काही अक्षित गिक्षित घेतली, लाल कपडे गिपडा घेतली तोंडाले बांधाले, तसाच आणशील का गणपती?
लाल कपडा तिथूनच घेऊन घेऊ, अक्षित घेतली मी. आणि थैली कायले लागते, अक्षित पुडीत बांधून घेऊन घेतली, खोसली इकडे. चला सगळं घेतलं, सगळं झालं.
खोसखासच करणं समजते काय? एखादी थैली घेती साजरी, हा पाट घेती साजरी, एखादा चौरंग पाट घे, चौरंग पाटावर बसून आणू. तेवढे नाही समजत का? काहीच नाही समजत काय? खाण्यातच राहतं का फक्त चूर?
काय वय व तुमचं? कोणतंही शुभ काम करायच्या वेळेस कनी तुमची अशीच चिडचिड राहते, पण नुसतं चिडचिड करता तुम्ही कोणत्याही शुभ कार्याच्या टाइम मध्ये. पेरणी म्हणो का कोणता सणवार म्हणो का काही म्हणो, शुभ कार्य असलं का तुमचं असंच चालू होते चिडचिड, तोंडच फुगून जाते तुमचं. लयच हुशारी करता स्वतःच्या जीवाले, घाडेच हुशार आहे का तुम्ही?
हुशारच आहो मी, तवानी आहो काय गधा?
मोठे हुशार आहे तुम्ही, बोलता तर येत नाही. चार चौघामध्ये काय बोला लागते, कसं बोला लागते ते तर बोलता येत नाही, आणि मोठे हुशार म्हणून राहिले. ते वावरामध्ये जाता बैल घेऊन पेरणी करतात, त्याचीच हुशारी मारता काय? दुसरी कोणती हुशारी केली तुम्ही ते सांगा. जे तुमच्या बापानं घर बांधलं होतं तेच आहे, दुसरं घर बांधलं का तुम्ही? वावरामध्ये जे तुमच्या बापाने विहीर खणली तेच आहे, दुसरी विहीर खणली का तुम्ही?
हा ए, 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 बोलता येते काय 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 वाईट बोलतो का मी? काय चुकीचं बोलतो का? जे आहे तो बोलतो मी तडकाफड. खरं ते खरं, खोटं तर खोटं.
हे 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 मोठे चिडचिड राक्षसाच्या येवणीचे हा तुम्ही, राक्षसाच्या येवणीचे. तर गणपती बाप्पा आणायला चाललो तर चुपचाप राहा, होऊन जाते टाइम, एखाद्या दिवशी टाइम होते, पण तरी शांतता ठेवा, आनंदीच राहा, तोंड आनंदीच ठेवा, असं तोंड फुगू नका. मागच्याही वर्षी तुमचं असं तोंड फुगलं होतं, पाहिलं मी. हो.
चालतं का आता का मला बोलत राहशील?
हो चला तुम्ही समोर, मी बेबी बाईले बोलावून आणतो.
तर बेबी बाईले कायले आता कायले बोलावतं आतापासून? गणपती घेऊन येऊ मग आरतीले बोलावतो, आतापासूनच बोलावतं काय?
अहो तेले घेतो म्हटलं संग.
ते घेऊन जाऊ सोबत.
कायले मग तीन तिघडा काम बिघडा, आपण दोघं त्या तिघ जण होऊन जाऊ ना. दोघं जण चाल, दोघं जण घेऊन येऊ. आरतीले बोलावून घेजो लागन तर.
अमाय हो गड्या, असं होईन काय? तीन तिगाडा काम बिगाडा, मग दोघंच चालता का मग? नाही ते भाऊ येतील ना मग, चार जण होतो ना मग. अजून कल्पेश येऊन जाईन, येतो मग नंतर पाच जण होतो, मग पाच जण घेऊन येऊ.
नाही काही गरज नाही, आपण दोघंच चाल आणि घेऊन येऊ. आरतीले बोलावत बसतो सारे. चाल आता पटकन घेऊन येऊ. अजून बोलावाले चाल हे न ते ढमाना, चल दोघंच घेऊन येऊ.
बरं बापा, एकल कोंडे हो, चला आपणच घेऊन येऊ.
मग काय तर काय लिहू अजून, याले चालतं काय आणि त्याले चालतं काय? आपण जा दोघं सटोड सटोड घेऊन येऊन जा. झालं, आरतीला बोलावत बसजो मग सकाळी संध्याकाळ.
हो बापा ठीक आहे, म्हटलं ना म्या, हो चला आता.
आई तू घेऊन जाय तिले दवाखान्यात, मले काम आहे, मले गावात काम आहे, गावात मंडळाचा गणपती आणायचा आहे. मी दवाखान्यात कसा जाऊ मग? दवाखान्यात गेलो तर पुरा दिवस जाई नाही, तर म्हणून म्हणतो तू घेऊन जाय. तुला कोणतं काम आहे आता? तू घेऊन जाय ना, दोघ्या सासू सुना चालल्या जा, येऊन जा दवाखान्यातून. मी माझ्या मंडळाचं काम करतो इथं गावामध्ये.
रमेश, मा मनातच आहे गोष्ट, म्या सांगितली नाही तुम्हाला सगळ्याले.
काय आई, कोणती गोष्ट सांग ना, मनात नको ठेवत जाऊ गोष्टी. सांग काय आहे ते, मनातलं बाहेर काढ, काय होय तो.
म्या असं म्हणजे असं मा मनालेच सांगितलं होतं, म्या असं म्हणजे असं कबुललं होतं म्या का मी ह्या वर्षी गणपती बाप्पा बसवन. म्हणजे पाय आता कृष्णा किती मोठा झाला, आता चौथीत पाचवीत चालला गेला. हं? तर अजून दुसरा नातू नाही आला मले. तर मला वाटलं काही प्रॉब्लेम आहे का बा, याच्यासाठी मी गणपती बाप्पाले विनवणी करन, तर गणपती बाप्पा काही बी प्रॉब्लेम असन काही असन तर तू दूर कर आणि मा घरी दुसरा नातू येऊ दे, असं म्हणून मी ह्या वर्षी तुले बसवन असं म्या कबुललं. म्हणून मले बी काम आहे आज, मले बी गणपती आणायला जावाचं आहे. मी ना तुझे बाबा जातो.
काय आई तू बी पण काहीतरीच कामं करत राहतो बा, काहीतरी. आता काय आता तुले बोलू आता मी.
काऊन पाहिजे नाही का दुसरा भाऊ कृष्णाले? हं? दुसरा नातू पाहिजे नाही का? एकावरच निपटवता काय? दुसरं बाळ पाहिजे नाही का? हम दो हमारे दो पाहिजे नाही काय? हं? आता तुलेच समजा, तुलेच पाय आपल्याले अन रश्मीच्या जागी जर पोरग राहिलं असतं तर किती आसरा राहिला असता. तू कामाला गेला असता बाहेर, त्यानं आमच्या शेतीमध्ये साथ दिला असता, एकानं बाहेरून पैसा आणला असता, ते एकानं घरून घरीच केलं असतं. आ किती तुले आधार राहिला असता. तशी म्हणतो मी, एक भाऊ पाहिजे कृष्णाले आधारसाठी, सोबती पाहिजे एक भाऊ कृष्णाले.
काय आई तू बी, कुठचं नेटवर्क कुठं नेतं? एवढ्या महागाईमध्ये एकच बोरा आहे आई, एकच बोरा आहे. दुसरं कुठं अजून यालेत काय कमी पैसा लागून राहिला काय? कपडा न लत्ता न हे न ते शिक्षण किती लागून राहिलं महागाईच्या जमान्यामध्ये. एकच बोरा आहे.
अरे काय एकच म्हणतं, दोन तरी पाहिजे. मी तीन म्हणतो काय, दोन तरी पाहिजे. आता एक आहे, एक येऊ दे ना आता. आणि त्याच्यासाठी मी ना गणपती कबूलला तर बसू दे मला आता ह्या वर्षी गणपती. तू पुष्पाला घेऊन जाय दवाखान्यात, ते तुम्ही दोघं राहा, तू राहशील तर ते बरोबर होते ते. मी काय बोलन तिथं?
मी काय बोलन मग तिथं? हं? मी काय बोलन? आता तू जाणं, तू लेडीज लेडीज बरं राहते, लेडीज डॉक्टरीन राहते, लेडीज लेडीज. जा तुम्ही, जाय आई, तू जा घेऊन तिले. मी गावात पाहतो मंडळाचं माय.
तुला म्हणतो ना मी, मी गणपती आणायला जातो. ते मंडळात ते बाकीचे बी लोक आहेत, लय लोक आहेत गावामध्ये. तू यानं अडणार नाही. पटकन तिच्या संग जाय आणि तिला दवाखान्यातून घरी आण आणि मग जाय मंडळामध्ये. घरचा गणपती आणायचा आहे मला. घरी आपल्या घरी कोण जाईन मग? आम्ही जातो म्हणतो, गणपती आणतो म्हणतो, तेवढं त्या भेजत नाही, सरकून राहिलं काय?
होत लेकाचं. बरं ठीक आहे, मी सांगून येतो बा ते कमी पुष्पाले दवाखान्यात नेतो म्हणून सांगून तर येऊ ना, वाट पाहत राहते ते.
हो ये सांगून पटकन आणि घेऊन जा इले दवाखान्यात. नाही पुष्पा, तुला काय वाटतं, एक पाहिजे नाही काय? हं? आई आता मी काय म्हणू? लाजू नको, एक पोरग झाल्यावर बी लाजतं काय? आणि तुला चक्कर काय ना आला आहे तर नाही? आई माहित नाही, मला समजलंच नाही, खाण्यापिण्यानं आला असं चक्कर. हो आता जाय दवाखान्यात, माहीतच पडते. आणि रमेश काही म्हणन तर ऐकजो नको त्याचं, असं तर राहू देजो. हं? हो ठीक आहे.
आता वर्गणी वर्गणी मागत बसू नका. आता पहिलेच टाइम झालेला आहे आणि वर्गणी मागत बसान तर 8 दिवस चालले जाईन, गणपती बाप्पा विसर्जन होऊन जाईन ना, मग आणू का आपण गणपती? हं? तर आता वर्गणीच्या नांदी काही लागू नका. आता आपण जेवढे जेवढे उपस्थित हाव एवढे जण 500-500 रुपये टाका आणि गणपती बाप्पा घेऊन या, सामान सुमान आरतीचं सगळं घेऊन या. बरोबर सरपंच भाऊ, एकदम बरोबर. लाखातून एक गोष्ट केली तुम्ही. पोरं हो, काही वर्गणी मागू नका आणि काही नका. वर्गणी मागान बी आज देतो उद्या देतो, 50 घे 100 घे, नाही तर हे गहू घे, अदलीभर गहू घे, असंच होणार आहे. हं? आपण आपण 500-500 घेऊन घ्यावं आणि गणपती आणायला चला 5 जण, आणि बाकीचे आहे ते इथं मंडप बांधा. इथंच बनवताना मंडप, इथंच बांधताना, इथंच बसवताना गणपती का दुसऱ्या जागी? नाही, इथंच इथंच बांधायचा आहे मंडप आणि इथंच बसवायचा आहे गणपती. लाइटिंग गिटिंग आपली हाय मागच्या वर्षीची तशीच, तेच कामी येते. मग वर्गणीचं कसं करता? मग वर्गणी मागावच नाही का बिलकुल? सप्पा नाही मागाव का मग वर्गणी? सप्पा नाही मागाची, आताच वर्गणी मागाचीच नाही बिलकुल. मग शेवटच्या दिवशी महाप्रसादाचं कसं करता मग? आता गणपती बाप्पा आणाले तर 500-500 देऊन टाकू, पण महाप्रसादासाठी किती किती देऊ मग आपणच एवढे जण किती करू आपण, किती करू? वर्गणी तर मागाच लागन सरपंच भाऊ. हे असं वर्गणीशिवाय कसं चालणार आहे मग आपल्याला? नाही तर मग महाप्रसाद कॅन्सल करा लागन. नाही नाही, कॅन्सल कायले करा लागते महाप्रसाद? महाप्रसाद तर ठेवू आपण. वर्गणी आज सप्पा मागाची नाही असा म्हणतो मी. आज वर्गणी टाइम वेस्ट करू नका. आणि जेव्हा आरतीले बोलावू आपण, आरतीले सगळेच येणार आहे गावकरी, आरतीले आले का मग तिथं आपण वर्गणी अनाऊन्स करून टाकू का वर्गणी तुम्ही एवढी एवढी द्या आणि एका एकाच्या घरी मागाले जावाचं नाही. ते कामच करायचं नाही आपल्याला. पोतं घेऊन चाललं भिकाऱ्यावानी वर्गणी मागाले, बिलकुल नाही. वर्गणी तुमच्या इच्छेनुसार जितकी जितकी तुम्हाला कोणाला देवाची आहे तितकी तितकी तुम्ही मंडळात गणपतीच्या समोर आणून द्या. गणपतीच्या समोर एक पोरगा राहीन किंवा माणूस राहीन, त्याच्याजवळ तुम्ही गणपतीची वर्गणी द्या आणि तेव्हाच तुमचं नाव लिहून घ्या. असं करायचं बिलकुल. पटलं बा सरपंच भाऊ, एकदम बरोबर तुमचं. मंडळात गणपतीची वर्गणी आणून द्या, तुमची वर्गणी गुप्त केल्या जाईल, गुप्त ठेवल्या जाईल, तुमचं नाव तिथं नोंदवल्या जाईल. बस आता एवढंच बोलायचं होतं. आता जास्त टाइम घालू नका. कोण कोण चालते गणपती आणाले? तर गणपती आणाले आपला ट्रॅक्टर आहे यायचा, नाही का रे गोल्या, विजय, रमेश, तुमचा ट्रॅक्टर आहे, तुम्ही तिघं ठरले. आता दोघं जण. नाही सरपंच काका, मी नाही येत. रमेश, काहून रे बा, काहून नाही येत? काय झालं? काही नाराजी आहे काय? काही नाराजी आहे का बा रमेश? मले सांग, मी हाव समोर उभा, मी तुही मदत करतो. काहून नाही येत? तुझ्या वावरामध्ये पाहायला पाहिजे का कोणी? मी पाहतो तुझ्या वावर. सांग मले रमेश, काय प्रॉब्लेम आहे सांग मले. काही नाही सीताराम काका, विजय, काही प्रॉब्लेम नाही. पुष्पाले दवाखान्यात नेवाचं आहे म्हणतो, म्हणून मी नाही येत. मी आईले म्हटलं होतं म्या का तू घेऊन जाय आई, तिले काल जरासा चक्कर गी आला होता, त्याच्या यानं मले तिले दवाखान्यात नेवाचं आहे म्हणून. अरे रमेश, घेऊन जाय, घेऊन जाय. घरचं काम घरच्या बाईचं काम पहिले, तब्येतीचं काम पहिले. तू घेऊन जाय बाईले दवाखान्यात घेऊन जाय तू, आम्ही पाहतो इकडे सांभाळतो. मी चालला जातो गणपती आणाले, तुझ्या बदली मी चालला जातो. तू घेऊन जा बाईले दवाखान्यात घेऊन जा, चांगल्या दवाखान्यात. पैसे गिसे आहे का देऊ? पैसे देऊ काय 1000-1500? अरे नाही नाही सीताराम काका, पैसे गिसे आहे, तेवढं तुम्ही ते हे गणपतीचं सांभाळून घेजा म्हणजे झालं. मी आरतीच्या वेळेपर्यंत येतोच. अरे रमेश, सांभाळून घेतो आम्ही. तू चिंता नको करू बिलकुल, आम्ही सगळं सांभाळून घेतो. जाय तू बाईले, तब्येत पहिले बाईची. जा बाईले पहिले दवाखान्यात घेऊन जाय, जाय. जाय रमेश, मग ये मग आरतीच्या टायमाले घेऊन जाय, दवाखान्यात घेऊन जाय. नाही का बस सरपंच भाऊ, आपणच एकमेकाच्या कामी येऊ. हं? तर त्याले हाय मजबुरी तर जाऊ द्या, मी येतो त्याच्या बदली गणपती आणाले. बरं ठीक आहे, तुम्ही तिघं चाले अन एक धनंजय. धनंजय जाशील ना? हो हो, जातो ना, जातो मी. मी जाऊ का? मले जायचं आहे सरपंच काका, मी चालला जातो. एक झालो पाच जण. हा बस, असे पुढाकार घेत जा, ती चांगलं वाटते. हं? मी जातो, मी करतो, असे पुढाकार घेतला ना जवान पोराईनं तर गाव कधीच मागं राहत नाही. चला ठीक आहे, पाच जण तुम्ही ट्रॅक्टरवर चालले जा, गणपती घेऊन या, पूजेचं सामान घेऊन या सोबतच. आणि राहिलं आता मंडपाचं काम, आपण करून घेऊ ना सरपंच भाऊ, मंडपाचं काम आपण करून घेऊ. बाबूराव आहेच अजून. हो हो, आपण तिघं आहो ना, करून घेऊ आपण. बाबूराव कसं करून घेऊ ना, होऊन जाईल ना?
होऊन जाते, करून टाकू आपण, होऊन जाते. आपण तिघ लय आहे, तिघ म्हणजे लय आहे, होऊन जाते, करून टाकू. घ्या करा सुरू. काही काड्या गिड्या आणायला लागते का काही मंडपासाठी? मी काड्या घेऊन येतो. काड्या म्हणजे आपलं बासे, बासे राहते का नाही बासे, ते लागन आठ आठ लागन, चार इकडून तिकडून आणि अजून आडव्या तिडव्या असे आठ आठ 10 15 घेऊन या बासे. बरं ठीक आहे, मी जातो आणि घेऊन येतो. बाकी पाल पडते तुम्ही पहा मग.
कुठं होते हो तुम्ही मनीषाचे बाबा? किती वाट पाहून राहिली मी तुमची. कैची आता येईन मग येईन. आणि तिकडे आली असती तर मग तुम्हीच अजून बोमलले असते. इथं कायले आली?
माई वाट पाहून राहिली कायच्यासाठी बुवा? हं? काय बनवलं माझ्यासाठी? हा मस्त टेस्टी टेस्टी बनवलं वाटते, म्हणून तो वाट पाहून राहिली तू नाही.
कायले एवढे नाचून राहिले? शांत उभे राहा. काही बनवलं नाही मी स्पेशल, जे आहे भाजी भाकर तेच बनवलं.
स्पेशल नाही बनवलं, भाजी भाकरच बनवलं रोजचं, तर मग काय वाट पाहून राहिली माईवाली? कायच्यासाठी? पैसे पाहिजे काय? हं? हो पैसे पाहिजे असं, पैशासाठी होय, नाही तर कायच्यासाठी वाट पाहतो तू?
पैसे नाही पाहिजे मले, मले तुमचा साथ पाहिजे.
तुझ्या संगच तर आहो ना, अजून किती साथ पाहिजे तुले? का सोडून चाललो का तुले? हं? साथ पाहिजे वाली. काही बोलू नको, जे आहे ते बोल. काय होय तर कायच्यासाठी वाट पाहून राहिली, काय पाहिजे बोल, ते स्पष्ट बोल. तुझ्या भावाले कमलेशले पाहिजे का पैसे? त्याच्यासाठी होय काय साथ पाहिजे वाली?
अंदाजे नको धरा, मी काय म्हणतो ऐका. मले गणी गणपती बसवायचा आहे ह्या वर्षी, अशी इच्छा होऊन राहिली माई का गणपती बसवावा ह्या वर्षीपासून सुरू करावा गणपती बसवणं आपण. हा 5 वर्ष.
आता काय ले, आता आता लग्नामध्ये तर बसतेच गणपती, लग्नामध्ये तर बसवाच लागते ना. मग आता काय ले, आता काय करतो बसून? लग्नामध्ये बसू का नाही गणपती, तर मग त्याच्या पुढल्या वर्षीपासून बसवतो. होऊ दे अजयचं लग्न घेऊ दे, मग पुढच्या वर्षीपासून बसवतो.
अहो तो लग्नातला वेगळा गणपती, ते 2 4 5 दिवस, पण मला हे गणेश चतुर्थीचा गणपती बसवायचा आहे ह्या वर्षीपासून, असं मनात धरलं मी का मी ह्या वर्षीपासून मन होऊन राहिलं माय, आनंदानं बसवतो म्हणतो, तर तेच म्हणलं तुमचा साथ पाहिजे, तुमची साथ पाहिजे. नाही बसू काय?
तर तू इच्छाच होऊन राहिली म्हणतो तर बसव.
चला ना मग घेऊन येऊ मस्त गणपतीची लहानशी मूर्ती घेऊन येऊ. मग प्रत्येक साली दर साली थोडी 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 वाढवत जाऊ आणि 5व्या साली 5 फुटाची मूर्ती. हं?
आता मले काम आहे ना गावामध्ये, मंडळाचा गणपतीमध्ये मला सामील व्हायला लागते ना. आता मंडप बांधायला लागते ना, पोरं गेले गणपती आणाले आणि आम्ही दोघं तिघं जण मंडप बांधून राहिलो. मला भूक लागली तर खावाले आलो मी, जरासं जेवून घेतो म्हटलं. आता तुझ्या संग गणपती आणायला जाऊ तर मग गावचा गणपतीचं मंडप कोण बांधन, मग ते कधी करू मी?
टाइम लागन काय तर मग गावचा मंडप तयार करायला?
टाइम टाइम म्हणजे 1-1.5 घंटा तर सहज लागते.
मग करून घ्या ना तुम्ही पहिले गावचा गणपतीचा मंडप करून घ्या. मंडप तयार झाला का मग चला घरचा गणपती घेऊन येऊ आणि बसून देऊ आणि मग ते गावातला गणपती बसवायला जा. हं?
ठीक आहे बुवा, आता तू इच्छा आहे तर बसो.
वाढ मग पटकन जेवाचं वाढ, पटकन जेवून जातो, पटपट तो मंडप तयार करून घेतो आणि चल मग पटकन गाडीवर जाऊ. आणि मग घीस घीस करजो नको तिथं, जे पसंत आली ते घेऊन येऊन जाऊ पटकन.
त्याच्यात काय तर घेस घेस, पूजाच करायची आहे ना, श्रद्धा पाहिजे मनामध्ये. मूर्ती कशी असो, मी पातच घेतो कोणती बी आणि मग येऊन जाऊ बातच आणि पूजेचं सामान सुमान घेऊ द्यायचा.
मंडप गिंडप बांधली, कुठं बसवशील?
तुम्ही गावचा मंडप बांधेपर्यंत मी घरामध्ये करून टाकतो बसाचं आसन, बरोबर पाहतो मी बरोबर.
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, टुकुमुकु बघतोय चांगला, आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. चुप राह ना वा पिंकी, काम करू दे ना. त्याच घरी आणला गणपती, आमच्या घरी आणते गणपती. तुला काय होते रे? मी गाणं म्हणून राहिली, मा तोंडानं म्हणून राहिली. म्हण नको, मोठी साजरी म्हणतो तर म्हणता तरी येते का तुला? पूर्ण गाणं येते का? फक्त तेवढंच येते काय? जाय तिकडे, वाय तिकडे, काम कर आपलं. म्हणू माघारी आरतीला येत जाजो. येईन ना पिंकी मी, तू बी ये जो माघारी आरतीले. माघारी बी आणला गणपती. अमा, त्या घरी बी आणला. हे पाय, पहिले माघरची आरती आणि मग मी त्या घरी येईन. पहिले तू माघारी येत जो. हा, पहिले तुझ्या घरी येईन मी, मग माघारी. मग येई उशिराच आरती करते, तशी बी कामाला जाते का नाही, मग तिकून येते आणि मग आरती करते. मग येई लवकरच करते, तर पहिले माघरची मग त्या घरची. मजा येईल नाही का हो? आरती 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 आहे ना.
गणपती बाप्पा
मोरया म्हणा रे पोते हो, म्हणा गणपती बाप्पा
गणपती बाप्पा.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
1 स्टार 2 स्टार गणपती सुपरस्टार.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
चल आता शांते, चल आता समोर. आले काय बा रामदास भाऊ, तुमचे गणपती आले बा? नाही गावचे येवाचे आहे. हो ना बा, काय करता शामराव भाऊ, घेऊन आलो बा पाण्या पावसाचं लवकर जाऊन ना. आता गेले ना पोरं, दिसले होते आम्हाला गावातले पोरं घेऊन राहिले बा, गणपती मोठा घेऊन राहिले, दिसले होते. हो गेले ना, 4-5 जण गेले, बाकीचे आम्ही मंडप करून राहिलो बा. या आता तुम्ही लवकर, जरासा हातभार लावा तर लवकर होईल. येतो येतो, आता घरी जातो, विराजमान करतो गणपती बाप्पा, आरती गिरती करतो आणि बातच येतो. ये का रामदास भाऊ लवकर. हो येतो येतो.
चला रे लेकर हो, चला बरं, चला सगळे आरती गिरती करू मस्त.
हा येतो ना काकू. काकू माहित बी आणला गणपती, मनूच्या घरी बी आणला, कृष्णाच्या घरी बी आणला म्हणते, राजूच्या घरी बी आणला म्हणते.
अरे बापरे, हो का साऱ्याच्याच घरी आणले काय? आणि चांगलं चांगलं ठीक आहे, गणपतीचं गावच बनलं आता आपलं आनंदपूर. चला मग आता आपल्या घरी चला, पहिले आरती करू मस्त.
हा काकू चला.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, आले गणपती नाचत नाचत आले, आले गणपती नाचत नाचत आले, मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा
मोरया.